रोल करून घेतले. हे साबुदाणा आणि भगर जी भाजली होती ना, ते मिक्सरमधून काढून घेतले बघा. तेल तापतंय कढईत. आपण उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे रोल करतोय. आपण साबुदाण्याचे वडे करतो तसंच, पण थोडं वेगळं दाखवते तुम्हाला. तेल तापते तोपर्यंत मी हे ना हे सगळं असं ह्या भगर आणि साबुदाण्याच्या पिठामध्ये आपण असे हे सगळे हे बघा हे असे करून घेऊ. आपल्याला वाटलं तर आपण हे सॅलो फ्राय पण करू शकतो, डीप फ्राय पण करू शकतो, जसं आपल्याला वाटेल तसं करून. हे बघा असे थोडेसे हे करून ठेवते मी आणि मग तोपर्यंत तेल तापते, मी तळून घेणार आहे. तुम्हाला वाटलं तर आपण कमी तेलात पण करू शकतो. हे असे सगळे ह्या पिठामध्ये घोळवून घ्यायचे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज उपवास आहे ना, तर खिचडी नाही करायची. चला तर म्हटलं काहीतरी करूया. आपण एरवी खिचडी करतो, साबुदाण्याचे वडे करतो उपवासाचे, तसंच काहीतरी आपण आज करूया. साबुदाणा भिजत घातलाय बघा, चांगला साबुदाणा भिजलाय. बटाटा एक उकडलेला घेतलाय मी, 2-3 मिरच्या मीठ कुटून घेणार आहे. ही थोडी भगर आहे, 2-3 चमचे, आणि थोडा साबुदाणा. साबुदाणा आणि भगर थोडीशी भाजून घेणार आहे मी, कोरडी दाखवते तुम्हाला. साबुदाणा आणि भगर भाजून घेते मी. साबुदाणा काढून घेतला, भगर भाजून घेते मी आधी. आता थोडा वेळ भगर आणि साबुदाणा गार होऊ देऊ, तोपर्यंत मी तो बटाटा सोलून घेते आणि मिक्स करून घेते ते. बटाटा सोलून घेतला, ही मीठ मिरची कुटून घेते. हे असे मस्त सगळे गोळवून घेतले मी याच्यामध्ये. आता तळायला घेऊया आपण.
हे असे मस्त जरा गॅस लहान मोठा लहान मोठा करून ब्राऊन कलर होईपर्यंत छान तळून घ्यायचे. आत कच्चे नको राहायला, असे तळायचे. हळूहळू याचा रंग बदलतोय. मध्ये मध्ये जरा गॅस बारीक करायचा. मस्त असं रंग आला बघा. खायला पण छान कुरकुरीत. आपण ते साबुदाण्याचं आणि भगरीचं पीठ लावलंय ना, त्यामुळे ते अजून कुरकुरीत होतात. ह्याच्याबरोबर शेंगदाण्याची, खोबऱ्याची चटणी उपवासाची किंवा मग दही आपण खाऊ शकतो. छान कुरकुरीत होतात असे. हे बघा, हे असे आपले मस्त रोल सगळे तळून झाले, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असे आपले मस्त कुरकुरीत असे उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे रोल तयार झाले. कसे वाटले कमेंट करून सांगा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.